नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण हे भोगी स्पेशल तिळाचे उटणे आपण आज बघणार आहोत. अतिशय उपयुक्त असे हे उटणे त्वचेवरील डेड स्किन रिमूव्ह होते आणि संक्रांत हा सण हिवाळ्यात येत असल्यामुळे स्किन ड्राय होते. हे उटणे वापरल्यानं त्वचा खूप मुलायम बनते, त्याचप्रमाणे त्वचा चमकदार होते आणि ब्लड सर्क्युलेशन सुधारते. त्यामुळे चेहऱ्यावरील जी नैसर्गिक चमक आहे ती दिसते, पिंपल्स कमी होतात. हळद वापरल्याने अँटीबॅक्टेरियल असल्याने त्याचाही फायदा आपल्या स्किनला होतो. तर बघूयात. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, छोटी एक वाटी तीळ घ्यायचे आहेत आपल्याला आणि तिळाचं थोडं प्रमाण जास्त ठेवायचं आहे आणि अगदी अर्धी वाटी मी इथे तांदूळ वापरलेले आहेत. तर कुठलाही तांदूळ वापरू शकता, थोडं प्रमाण इकडं तिकडं झालं तरी फार काही हरकत नाही. थोडं तिळाचं प्रमाण आपल्याला जास्त हवं आहे. आणि आपल्याला हे जे तीळ आणि तांदूळ आहेत ते एका बाऊलमध्ये घेऊन आपल्याला स्वच्छ असे धुवायचे आहेत 2-3 पाण्याने, कारण तिळामध्ये शक्यतो माती वगैरे असते. तर याला मी 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे जे आहे ते मी जवळपास रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेलं आहे किंवा 5-6 तासही तुम्ही भिजवू शकता. तर असंच हे भिजवल्यानं छान तीळ फुलतात आणि तांदूळही छान फुलते. तर बघू शकता आपण एक पाण्यामधून तीळ आणि तांदूळ बघूयात तर छान हे फुललेले आहेत, भिजलेले आहेत. तर त्यामुळे पूर्वीच्या काळात अगदी हे कंपल्सरी उटणं करायचे, हल्लीही करत असतील. तर याला मी छान चाळणीवर निथळून घेतलेले आहे. हे उटणे भोगी संक्रांत नाही तर इतरही तुम्ही इतर दिवशीही लावू शकता. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जिन्नस घ्यायचे आहेत आपल्याला आणि आपल्याला व्यवस्थित असं याला बारीक करून घ्यायचं आहे. खूप उपयुक्त असे हे उटणे अगदी झटपट तुम्ही कधीही बनवू शकता. फक्त 3च साहित्यात हे उटणे बनते. तर याच वेळी तुम्ही तीळ आणि तांदूळ भिजवले त्याच वेळी जरी बदाम 2-3 टाकले तरी हरकत नाही, त्वचा अतिशय मुलायम होईल. तर बघू शकता याला छान वाटून घेतलेलं आहे, जेवढं बारीक वाटायचं आहे तेवढं, जास्तही पेस्ट करू नका. आणि याला दुधावरची साय घातलेली आहे अगदी 2च चमचे. तर थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. तर अतिशय सुंदर अशी स्किन पूर्ण हाताला पायांना जरी लावलं तरी हे उटणं अतिशय उपयुक्त असं आहे आणि घरच्याच साहित्यात बनणारं आहे. तर अशा पद्धतीने याला मी थोडंसं असं जाडसरच ठेवलेलं आहे. तर पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठही घालू शकता आणि चेहऱ्यावर लावून अगदी 15 मिनिट ठेवून छान फेसपॅकसारखा याचा वापर करू शकता. मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल.